<clears throat> नमस्कार मित्रांनो, आज आपण विज्ञानमधील आठवा धडा प्रदूषण बघतोय. मित्रांनो, मागील सहा वर्षांमध्ये अठरा एकोणावीसला आणि वीस एकवीसला प्रत्येकी दोन गुणांचे प्रश्न विचारलेत, तर इतर वर्षांमध्ये एक गुणांचे प्रश्न विचारलेत. म्हणजे सहा वर्षामध्ये आठ प्रश्न हे प्रदूषण प्रकरणामधून विचारले आहेत. मग आपण इथे कन्क्लुजन असं काढूयात की इथे एक किंवा दोन गुणांचे प्रश्न असू शकतात. प्रकरण अतिशय छोटं आहे, त्याचबरोबर सोपं आहे, जास्त एक्सप्लेनेशनची गरज नाही. आपण मात्र नेहमीप्रमाणे आपल्याला आवश्यक असलेलं साहित्य म्हणजेच पुस्तक, पट्टी, पेन्सिल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे हायलायटर आपण घेऊन बसलेलंच आहात. चला सुरुवात करायची ना. प्रदूषण. आता इथे काही चित्रांचं निरीक्षण केल्यावर आपल्या लगेच लक्षात येतं की इथे अरे जलप्रदूषण, वायू प्रदूषण, कारखाने आहेत, गाडी चालले, धूर निघतोय, नुसता धूर नसून तर हा विषारी धूर आहे, कारखान्यांच्या नळकांड्यामधून देखील इथे धूर निघतोय आणि इथे टायटल दिलंय पर्यावरणामधील विविध समस्या. चला काय आहे नेमकं प्रदूषण आपण बघूयात. औद्योगिकरण, वाढती लोकसंख्या, खाणकाम म्हणजे खाणी माइन्स माहिती असतीलच तुम्हाला, वाहतूक आहे, कीटकनाशक आणि खतांचा वाढता वापर यामुळे पृथ्वीवर प्रदूषण वाढले. ओके, तर प्रदूषणाची संकल्पना तुम्हाला आधीच्या इयत्तेमध्ये माहितीच आहे, परंतु त्याच्यासाठी आवश्यक ही एक कारणं आहेत. इथे एक प्रश्न तयार होऊ शकतो, प्रदूषणाचे घटक कोणते आहेत, ओके, किंवा वेगळा घटक निवडा, असं देखील प्रश्न त्या ठिकाणी असेल. चला आता हे जे प्रदूषण निर्माण करणारे घटक आहेत, प्रदूषके, त्यांच्या संदर्भात आपण बघूयात. परिसंस्थेच्या नैसर्गिक कार्यात अडथळा आणणाऱ्या अजैविक, आता अजैविकमध्ये कोण येणार, तर आपण स्पेशली अजैविकचा जर विचार केला तर पाणी असेल, त्यानंतर दगडं असतील, माती असेल, ओके, डोंगर असतील, हवा असेल, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या अजैविक आहेत. आणि या अजैविक आणि जैविक घटक म्हणजे वनस्पती, प्राणी आणि मानव यांचा एकमेकांशी परस्पर संबंध असतो. परंतु जैविक घटकांवर या अजैविक घटकांचा जो घातक परिणाम होतो आणि ते घडवणारे जे घटक आहेत त्यांना प्रदूषके म्हणतात. ओके, आपल्याला प्रदूषक कळलेलं आहे काय ते, की अजैविक आणि जैविक घटक यांची देखील एक परस्पर आंतरक्रिया चालू असते. तर प्रदूषके नैसर्गिक आणि मानवनिर्मित असतात. आता नैसर्गिक प्रदूषके जी आहेत ती नियमानुसार कालांतराने नष्ट होतात, पण मानवनिर्मित प्रदूषके नष्ट होत नाहीत किंवा त्याच्यासाठी लागणारा वेळ हा खूप जास्त असतो. ओके, इथे एक आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट कळली, नैसर्गिक प्रदूषके निय-, निसर्ग नियमानुसार कालांतराने नष्ट होतात. आता इथे एक आपल्याला छान एक चित्र दिसतंय. आता चित्राचा जर बारकाईने विचार केला तर सध्याची पृथ्वीची स्थिती अशा प्रमाणात आहे आणि काही वर्षानंतर, म्हणजे आपण थोडं इमॅजिन करूयात की सध्या दोन हजार चोवीस चालू आहे आणि दोन हजार चाळीसमध्ये खरोखरच पृथ्वीची परिस्थिती अशी होणार आहे. आणि इथे टायटल आहे माझ्या लेकरांनो मला वाचवा. केवळ आपण Nmms पुरता विचार न करता किंवा इयत्ता आठवीच्या विज्ञान विषयापुरता विचार न करता आपण एक नवीन पिढी म्हणून आणि आपल्याला येणाऱ्या समस्या म्हणून आपण या संदर्भात काही उपाययोजना करू शकतोय का? मला असं वाटते प्रत्येकाने ही व्हिडिओ किंवा लेक्चर बघणाऱ्याने जर असं डिसाईड केलं की पृथ्वीची आपण थोडीशी परिस्थिती का होईना पण बदलू शकतो, तर प्रत्येकाने एक झाड लावलं आणि हे प्रकरणाच्या निमित्तानं पोल्युशन कंट्रोलसाठी आपण कुठली काळजी घेतली तर निश्चितपणे येणाऱ्या काळात आपलं जीवन हे थोडंसं सुखमय आणि सुकर असेल. आपण सध्या बघतोय की ग्लोबल वॉर्मिंग आणि गरमी खूप जास्त आहे. सो पृथ्वी दोन हजार चोवीस आणि दोन हजार चाळीस नंतर हा जो आपल्याला इथे फरक दिसतोय तर हा फरक नक्कीच आपण विचारात घेऊयात आणि माझ्या लेकरांनो मला वाचवा हे आपल्याला पृथ्वी सांगत आहे, पण उलट आपणच पृथ्वीची अशी दुर्दशा केली तर आपल्यालाच हे वाक्य म्हणावं लागणार आहे. पुढे आपण बघतोय पहिलं प्रदूषण हवा प्रदूषण. आता हवा प्रदूषणमध्ये काय येणार तर विषारी वायू, धूर, धुलीकण, सूक्ष्मजीव यासारख्या घातक पदार्थामुळे हवा दूषित होण्यास हवेचे प्रदूषण म्हणतात. मेनली पार्ट येतो विषारी वायू, धूर आहे, धुलीकण आहे आणि सूक्ष्मजीव आहे. सूक्ष्मजीव हे हवेमार्फत पसरत असतात. हे चार मेन कंटेंट याच्यातली आहेत. आणि पुन्हा एकदा इथे एक बोलकं चित्र आहे, वनवा लागलेला आहे, जंगलाला आग लागलेली आहे, ज्वालामुखी आहे आणि वाहनं आहेत. वाहनांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि वाहनांमधून बाहेर पडणारे हे विषारी वायू आहेत.
चित्र भरपूर काही आपल्याला सांगून गेलेलं आहे. चला आता हवा प्रदूषणाचे आपण कारणं बघूयात. इथे डिस्क्रिप्शन खूप दिलेलं आहे, ते सगळं महत्त्वाचं आहे, पण आपण मेनली कारण बघतोय आणि प्रत्येक कारणामध्ये येणारे जे काही प्रदूषके आहेत त्यांचाही आपण विचार करूयात. तर नैसर्गिक कारणामध्ये ज्वालामुखीचा उद्रेक आहे, भूकंप आहे, वाळवटी व धुळीची वादळ आहेत, वनवे आहेत आणि सूक्ष्मजीव हवेत मिसळल्यामुळे आहेत. पुन्हा एकदा आपण रिपीट करतोय, ज्वालामुखीचा उद्रेक, भूकंप, वावटळी व धुळीची वादळे म्हणजे मोस्ट ऑफ वाळवंटामध्ये येणारे, वनवे आहेत आणि सूक्ष्मजीव हवेत मिसळल्यामुळे आहेत. मग आता मित्रांनो बघा इकडे की हायड्रोजन सल्फाईड म्हणजेच आपण त्याला एच टू एस म्हणूयात, सल्फर डायऑक्साईड एस ओ टूच लिहूयात आपण इथे, carbon dioxide C O two, aluminium ammonium chloride आहे, हायड्रोजन आहे. तर मेनली आपण प्रत्येकामध्ये येणारे जे घटक आहेत hydrogen sulphide, sulphur dioxide, carbon dioxide आणि एक अजून कार्बन मोनॉक्साईड, हे घटक इथे लक्षात ठेवा. तर हे ज्वालामुखीच्या उद्रेकामधून बाहेर पडतात, पण हे रेअर असतं, खूप कमी प्रमाणात असतं. भूकंप देखील प्रमाण आहे परंतु कमी आहे. वाळवंटी समजा वावटळी व धुळीची वादळ आहेत, हे बऱ्यापैकी चालू असतात. जास्त आहे वनवा. याच्यातून बघा पुन्हा एकदा carbon dioxide, sulphur dioxide, hydrogen sulphide आणि एक धूर आहे, धूरला देखील मी अंडरलाईन करतोय. आणि हे सूक्ष्मजीव म्हणजे जैविक घटक आले. चला आता मानवनिर्मित कारण आहे. आता इंधनाचा वापर, मग दगडी कोळसा आहे, लाकूड आहे, L P G, रॉकेल, डिझेल, पेट्रोल यांच्या वापरामुळे पुन्हा एकदा बघा कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड मी इथे लिहिलेलं आहे, सी ओ, नायट्रोजन ऑक्साईड, आता एन ओ टू आहे, सल्फर डायऑक्साईड आहे. तर हेच घटक आपल्या हवेमध्ये असतात आणि हेच मोस्ट ऑफ विषारी आहेत. पुन्हा औद्योगिकरणामध्ये जर आपण आलो तर गंधकाची भस्मे आहेत, म्हणजे गंधक म्हणजेच सल्फर आपण इथे लिहितोय. त्यानंतर नायट्रोजन ऑक्साईड पुन्हा आला बघा, तर हे वातावरणात मिसळतात. आणि अणुऊर्जा निर्मिती, ओके, आणि अणुस्फोट यामध्ये तर युरेनियम, थोरियम, ग्रॅफाईट आहे आणि प्लुटोनियम आहे. तर युरेनियम, थेरियम, प्लुटोनियम हे रेडिओ मटेरियल आहेत आणि एक ग्रॅफाईट त्याच्यामध्ये आहे, याच्यामधून किरणोत्सर्जन होतोय, वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण होतात. हवा प्रदूषण यामध्ये मेनली हे कंटेंट आलं आणि याच कंटेंट रिलेटेड आपण हवा प्रदूषके बघतोय, त्यांच्यापासून होणारे काही त्याचे जे स्रोत आहेत आणि परिणाम. तर आपण स्रोत बघितले मगाशी की कारखान्यांमधून समजा असेल, वाहन आहे, पुन्हा वाहन आहे, उद्योग वाहन आहे, वाहन आहे, कीटनाशके इकडे येतात आणि मिथेन पुन्हा कारखान्यांमध्ये आलं. पुन्हा मगाशी आपण लिहिलेलं सल्फर डायऑक्साईड आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, नायट्रोजनचे ऑक्साईड म्हणजे नायट्रोजन डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड आहे. हवेत मिळालेले जे कण आहेत म्हणजे खदान आपल्याला माहिती आहे, क्रशर वगैरे यामधून शिसे, ॲस्बेस्टॉस बाहेर पडतं, धूळ आहे, श्वसनाला त्रास होतो यामध्ये, कीटनाशके, ओके, आणि एक मिथेन आहे. तर मिथेन हे ज्वलनासाठी चांगलं आहे, परंतु त्यापासून होणारी जी वायुगळती आहे ती थोड्याफार प्रमाणात घातक असते. तर बघा आता याच्यामुळे होणारे जे परिणाम आहे, डोळ्यांचा दाह आहे, श्वसन मार्ग श्वास घ्यायला दाह होतो, कफ निर्मिती आहे आणि खोकला दम लागणे आहे. तर कार्बन ऑक्स मोनॉक्साईड आहे, रक्ताच्या ऑक्सिजन धारण क्षमतेत घट होते, म्हणजे ऑक्सिजन कार्बन मोनॉक्साईडमुळे थोडा कमी होतो. फुफ्फुसे व श्वसन मार्गाचा दाह आहे, श्वसन रोग आहे, धुळीमुळे सिलिकॉसिस व्याधी आहे, कीटनाशके आहेत तर त्याच्यामुळे मनोदौर्बल्य, दीर्घ श्वसनमुळे मृत्यू देखील होऊ शकतो. मिथेनमुळे विषबाधा, त्वचेचा कर्करोग, दमा, श्वसन संस्थेचे विकार आहेत. पण मित्रांनो हे समजा आता आपल्यासमोर चार्ट आहे म्हणून आपण म्हणू शकतोय, पण मेनली आपल्याला प्रश्न हवा प्रदूषकांवरच विचारण्याची शक्यता आहे की कुठल्या प्रकारचे प्रदूषक आहेत आणि कॉमनली त्यांच्यामध्ये असणारे हे जे काही विकार आहेत हे आपण आत्ता हा पहिला हवा प्रदूषक चालू आहे, त्याच्यानंतर पुढे वायू प्रदूषक आहे, जल आहे, मा भू आहे, असे चारहींमध्ये साधारणतः हे जे परिणाम आहेत ते सारख्या प्रमाणात आहेत. ओके, मग सो आपण इथे हवा प्रदूषणा प्रदूषकाला व्हॅल्यू देणार आहोत आणि इतरही वाचणार आहोत, परंतु मेनली या कंटेंटला आपण व्हॅल्यू देऊयात. चला आता वर थोडं जातोय आपण इतिहासात डोकवताना. लंडनमध्ये हवा प्रदूषणामुळे पाच ते नऊ डिसेंबर एकोणीसशे बावन्न काय झालं, दगडी कोळसाचं ज्वलन झालं आणि त्याच्यातून काय झालं, धूळ जो आहे तो बाहेर मिसळला गेला. या धुरक्याची छाया पाच दिवस राहिली. बरं, एकोणीसशे बावन्न नंतर पुन्हा दहा वर्षानंतर एकोणीसशे बासष्ट अशीच छाया राहिली. पुन्हा एकदा बघा, लंडनमध्ये पाच ते नऊ डिसेंबर आहे, इथे तीन ते सात डिसेंबर, वर्ष एकोणीसशे बावन्न तर एकोणीसशे बासष्ट. किती दिवस छाया? पाच दिवस छाया म्हणजे सावली पडली आणि थोडं रात्रीसारखं दिवसाही वाटू लागलं. सेम तशाच प्रकारचा इथे आपल्याला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पीटर्सबर्ग, धूर आणि धुराची काजळी यामुळे दिवसाचीही रात्र झाली, त्यामुळे पीटर्सबर्ग या शहराला काळे शहर म्हणून ओळखले गेले. ओके, प्रश्न रिपीट करतोय आपण. पीटर्सबर्ग या शहराला या शहराची ओळख काय म्हणून आहे किंवा कोणत्या शहराला काळे शहर असे संबोधले जाते. त्यानंतर कोठे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली धूर व धुराची काजळी यामुळे दिवसाचीही रात्र झाली. असे बघा एकाच ठिकाणी आपण तीन ते चार प्रश्न तयार करतोय, म्हणजे इथे आपल्याला प्रश्न निर्मितीचं स्किल देखील शिकायचं आहे. मला असं वाटतं तुम्ही सगळे प्रश्न तयार करतायत ना, असंच काम सुरू ठेवा, प्रकरण अतिशय सोपं वाटेल. मित्रांनो, एक वाईट अशी एक भोपाळ गॅस दुर्घटनेबद्दल आपण चर्चा करतोय. दोन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि मध्य प्रदेश येथील भोपाळमध्ये एक औद्योगिक दुर्घटना घडली.